डॉक्टर विजय चांदणे यांचे बहुजन समता पार्टी महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल खानापूर तालुक्याच्या वतीने आज मोठ्या उत्साहात आतषबाजीसह धुमधडाक्यात स्वागत व सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन पश्चिम महाराष्ट्र बहुजन समता पार्टी अध्यक्ष माननीय दिनकर वायदंडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस माननीय उत्तम यादव, जिल्हाध्यक्ष बळीराम रणदिवे, विजय दनाने जिल्हा कार्याध्यक्ष, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ सविता गस्ते मॅडम, जिल्हा उपाध्यक्ष संपत कांबळे, कार्याध्यक्ष सांगली जिल्हा अरुण सातपुते, दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय नाथाभाऊ खिलारे, दलित महासंघ खानापूर तालुका अध्यक्ष महिला आघाडी सौ अरुणाताई कांबळे, विटा शहराध्यक्ष सौ सुनीता कांबळे, सुनंदा चोपडा मॅडम, कबीर कांबळे यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भारत. महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी डॉक्टर विजय चांदणे यांची निवड झाल्याबद्दल प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. दलित महासंघ व बहुजन समता पार्टीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि अ, त्यांचे स्वागत.
आज खानापूर येथे बहुजन समता पार्टीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांचं विटा नगरीमध्ये दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं आहे. तर महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांना मी जिल्ह्याच्या वतीने आणि या खानापूर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
आज सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्या येथे आमचे नेते डॉक्टर विजय चांदणे यांची राज्य उपाध्यक्षपदी बहुजन समता पार्टीच्या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचे दलित महासंघ व बहुजन समता पार्टी वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करत आहोत. त्यांच्यासोबत बहुजन समता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, दोन्ही कार्याध्यक्ष, दलित महासंघाचे तालुकाध्यक्ष मॅडम, दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष नाथाबापू खिलारे, आम्ही सर्वांनी त्यांचं असं स्वागत केलं. इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला खरोखर चांगला डोक्यावर हात ठेवावा आणि आम्हाला राजकारणाची चांगली दिशा द्यावी म्हणून आम्ही आज खानापूर तालुक्या येथे दलित महासंघ व बहुजन समता पार्टी वतीने त्यांचं स्वागत करत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये चांगली त्यांना कामाची शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्याबरोबर गेली तीस वर्षापासून मी काम करतो आहे. सामाजिक चळवळीत असताना दलित महासंघाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एक आक्रमक आणि लढाऊ संघटना आम्ही उभं केलं. समाजाच्या अनेक प्रश्नावर अनेक वर्ष लढलो आणि त्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की समाजाचं राजकीय प्रबोधन होणंसुद्धा गरजेचं आहे आणि एक राजकीय पार्टी आपली असली पाहिजे. हा हेतू उद्देश तो ठेवून डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी बहुजन समता पार्टीची घोषणा केली, स्थापना केली आणि ज्याप्रमाणे दलित महासंघाच्या बांधणीमध्ये जसा हातभार लागला त्याचप्रमाणे बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून एक राजकीय सक्षमपणे पक्ष एक उभा राहावा आणि बहुजनांचा, दलितांचा एक हक्काचा पक्ष, राजकीय पक्ष या महाराष्ट्रात उभा राहावा हा उद्देश मनात ठेवून सकटे सरांनी मला आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मी बहुजन पार्टी समता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांनी मला गेल्या दहा तारखेला बहुजन समता पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी घेतल्यापासून मी सांगली, कोल्हापूर असा जी दौरा करत आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे. आज फिरतच आज तासगाव तालुक्यात आलो. तासगाव तालुक्यात चांगलं स्वागत करण्यात आलं. आज इथे विटा इथे आलेलो आहे. विट्यातल्या आमचे दिनकर वायदंडे असतील, संपत कांबळे असतील, करुणा कांबळे असतील आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघ या सर्वांनी फार उत्स्फूर्तपणे आणि जंगी स्वागत केलेलं आहे. त्या सगळ्यांचा विश्वास आणि प्रेम लक्षात घेऊन इथून पुढच्या काळात बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून योग्य अशी वाटचाल यशस्वीपणे सुरू राहील अशी मी ग्वाही देतो. थांबतो. जय भीम, जय भारत.